नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसानचा सतरावा हप्ता मंगळवारी म्हणजेच अठरा जून दोन हजार चोवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे आणि या सतराव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे, चौथा हप्ता, तो हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार का याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, यापूर्वी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला होता आणि त्याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते म्हणजे दुसरा आणि तिसरा हप्तासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला होता. आता मंगळवारी अठरा जून दोन हजार चोवीसला पी एम किसान सन्मान निधी योजनेबरोबर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता आहे, हा चौथा हप्ता वर्ग करण्यात येणार नाही. त्या दिवशी फक्त पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहेत. कारण का तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी लागणारा जो निधी आहे या निधीची तरतूद अद्याप तरी केल्याची माहिती समोर आलेली नाही. ज्यावेळेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीची तरतूद केली जाईल त्याच वेळेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो चौथा हप्ता आहे हा चौथा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील माहिती. अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.